नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या 26 एकराच्या गटाची मोजणी आली आहे, सरकारी मोजणी. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने गट मोजून देतात ते. तर चला, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. चला, दाखवतो तुम्हाला मोजणी. इथे एखादा चांगला मोठा दगड घेऊन पॉईंट केला. पॉईंटवर सॅटेलाईट धरून त्यांनी पॉईंट घेतला. ही शेतकरी आहेत, साईडचे शेतकरी, गटातील सर्व गटातील शेतकरी मिळून मोजणी चालू केली आहे. पॉईंट घेतला आणि पुढे निघाले. सॅटेलाईटवरून पॉईंट घेतला. गटाच्या चारी बाजूने, पूर्ण बाजूने, चारी बाजूने पूर्ण फिरून प्रत्येक 300 300, 400 400 फुटावर असे पॉईंट घेतले. गटाचे सर्व शेतकरी मिळून हे फक्त पॉईंट सेट करण्यासाठी मोजणी चालू आहे गटाच्या चारी बाजूने. नंतर दुसऱ्या मोजणीत त्यांनी आत्ता सध्या पॉईंट घेतलेले ते पॉईंट फिक्स करून दुसऱ्या मोजणीनंतर आपले जिथून हद्द आहे तिथून ते हद्द दाखवून देणार आणि आपले रान मोजून देणार. पुढच्या मोजणीत परत दाखवू.